Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ, नवीन माहिती घेऊन आलेली आहे. आजची जी माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यासंबंधी आहे, कारण उद्या दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. ज्या महिन्याची प्रत्येक महिला अत्यंत आतुरतेने वाट पाहत असते असा महिना आता चालून आलेला आहे आणि ह्या महिन्यामध्ये आपल्याला भरपूर सेवा करायच्या आहे. आता या ठिकाणी भरपूर सेवा म्हणजे दिवसभर आपण सेवाच करत बसायचं असा त्याचा अर्थ नाही, पण आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्या जर आपण मनापासून केल्या तर निश्चितच आपल्या आर्थिक अडचणी किंवा कौटुंबिक ज्या अडचणी आहे, सांसारिक ज्या अडचणी आहे त्या सुटण्यासाठी शंभर टक्के मदत मिळत असते. त्यामुळे ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही खास सेवा करायच्या आहे, कारण हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो खास कुठल्या कारणाने आहे तर बघा, उद्यापासून मल्हारी मार्तंड षडरात्र उत्सव सुरू होत आहे. जसं नवरात्रात आपण घटस्थापना करतो तसंच ह्या महिन्यामध्ये खंडेरावाच्या नावाने घटस्थापना केली जाते आणि ह्या सहा दिवसांमध्ये त्यांची जर आपण सेवा केली, मल्हार सप्तशतीचे पाठ केले, खास करून पुरुषांनी ह्या सेवा करायला हव्या, पण अगदीच पुरुषांना करणं शक्य नसेल तर महिलेने केल्या तरीही चालतील, पण कुलदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा महिना खूप खास मानला गेला आहे. त्यानंतर ह्याच महिन्यामध्ये दत्त जयंती आहे. अखंड नामजप यज्ञ सप्ताह देखील या महिन्यात आहे. तर नऊ तारखेपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे, जो की पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर आपण जे महालक्ष्मीचे गुरुवार करत असतो ते देखील आपल्याला ह्या महिन्यात करायचे आहे. तर यावर्षी चार गुरुवार आपल्याला मिळणार आहे, जसं की पाच तारखेला, बारा तारखेला, एकोणावीस तारखेला आणि सव्वीस तारखेला. त्यामुळे हा जो महिना आहे तो आपल्या सगळ्यांसाठी खास मानला गेला आहे. त्यातली त्यात इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षाचा हा शेवटचा महिना आहे. पुढच्या वर्षी किंवा पुढच्या महिन्यात आपलं नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि आपल्या जीवनाची जर आपल्याला नवीन सुरुवात करायची असेल, आपलं जे काही आयुष्य आहे किंवा जे नवीन वर्ष आहे ते सुखात समाधानात जाण्यासाठी जर आपण मार्गशीर्ष महिन्यात काही सेवा केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येईल. तर आपल्याला उद्यापासून काही खास गोष्टी दररोज करायच्या आहेत, त्या कुठल्या आहे हे आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांना कोणाला कुलदेवाच्या टाकाची स्थापना करून घटस्थापना करायची असेल ते आवर्जून करू शकतात. त्यानंतर दररोज करण्याची कामं जी आहेत ती कुठली, तर उद्यापासून आपल्याला दररोज आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये हळद एकत्र करायची आणि दररोज न चुकता हळदीचं लेपन करायचं आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथे एक तुपाचा दिवा लावायचा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही साधा तेलाचा दिवा लावला तरीही चालेल, पण शक्यतो तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा. हे काम आपल्याला दररोज करायचं आहे. आता इतर वेळेसही आपण हळदीचं लेपन करतो, पण मग फक्त गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारी करतो. पण मार्गशीर्ष जो महिना आहे त्या मार्गशीर्ष महिन्यात जर आपण पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत हे एक छोटंसं काम केलं तर निश्चितच त्याचे जे काही बदल घडून येणार आहे ते तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो दररोज पुसून त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे आणि स्वस्तिक काढायचंच आहे. आता दररोज आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. इतर वेळेस ठीक आहे, आपण आठवड्यातून एकदाच करतो, पण ह्या मार्गशीर्ष महिन्यात दररोज न चुकता करायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेची देखील आपल्याला या महिन्यामध्ये सेवा करायची आहे. आता तुळशी मातेची सेवा काय असते तर तुळशी मातेला दररोज आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता असंही आपण तुळशी मातेसाठी दिवा लावत असतो, पण या व्यतिरिक्त आपण तुळशीजवळ बसून जर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप केली किंवा श्री सुक्तम त्या ठिकाणी बसून पठण केलं किंवा तुळशी मातेचं स्तोत्र आहे ते देखील आपण तुळशी मातेजवळ बसून जर दररोज म्हटलं तर त्याने देखील अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊ शकतो. तर ह्या गोष्टी मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला दररोज करायच्या आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून तुळशी मातेला ज्या काही सौभाग्याच्या वस्तू आहे त्या आवर्जून अर्पण कराव्या. अजूनही तुम्ही काही अर्पण केलं नसेल किंवा लाल रंगाचा जो कलावा आहे तो तुम्ही बांधू शकतात, चुनरी जी आहे ती अर्पण करू शकतात. या व्यतिरिक्त तुळशी मातेला कलावा जर तुम्ही बांधला तर निश्चितच त्याने देखील आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर तो कलावा जो आहे तो पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर ते एक छोटंसं काम तुम्ही आवर्जून करून बघा. त्यासोबतच आपल्याला तुळशी मातेच्या मातीमध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं खोचायचं असतं. अजूनही जर तुम्ही ते खोचलेलं नसेल, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण तुम्ही अजूनही केलं नसेल तर आवर्जून तुळशी मातेच्या मातीमध्ये एक रुपयाचं नाणं खोचायचं आहे आणि ते कायमस्वरूपी तसंच ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा तुळशी मातेची पूजा करू तेव्हा त्या एक रुपयाच्या नाण्याची देखील आपल्याकडून दररोज पूजा होईल. तर हे छोटंसं काम तुम्ही आवर्जून करा. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्राचं पारायण देखील अनेक जण करणार आहे, कारण अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही त्याचीही तशी बरीचशी कारणं असतात, जसं की मासिक धर्म येणार असेल, सुतक असेल किंवा कुठे बाहेर जाणं अगदी गरजेचं असेल तर मग तुम्ही गुरुचरित्रातील नववा, चौदावा, अठरावा अध्याय देखील वाचू शकतात. या व्यतिरिक्त दररोज जर आपण कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र किंवा या व्यतिरिक्त महालक्ष्मी अष्टक, कुंजिका स्तोत्र ह्या ज्या काही गोष्टी आहे, ज्या काही महालक्ष्मीच्या सेवा आहे त्या जर आपण दररोज जर केल्या, यापैकी जे सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या करण्याचा प्रयत्न करा. पण आवर्जून यापैकी एक का होईना सेवा तुम्ही दररोज करा. मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्ही या प्रकारच्या सेवा केल्या तर त्याने देखील आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. ज्यांच्या घरामध्ये अजूनही मंगल कलशाची स्थापना झाली नाही त्यांनी आवर्जून मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करा किंवा जो कुठला मंगळवार, शुक्रवार तुम्हाला मिळणार आहे त्या दिवशी जरी तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली तरीही चालू शकतं, पण मंगल कलश हा आपल्या घरामध्ये असायलाच हवा. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती जर तुमच्या घरात असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्या मूर्तीवर दररोज आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अशा पद्धतीने जर त्या मूर्तीवर आपण दररोज अभिषेक घातला, ते जे तीर्थ आहे ते आपण पिलं किंवा घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं प्यायला दिलं तर आपली मानसिक, शारीरिक, आर्थिक स्थिती चांगली राहण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तर हा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात दररोज किंवा शुक्रवारी, गुरुवारी, मंगळवारी आपल्याला कापरासोबत लवंग जाळायची आहे. दररोज केलं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण नसेल शक्य तर कमीत कमी गुरुवार, शुक्रवार, मंगळवार ह्या गोष्टी तुम्ही करून बघा.
दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आणि एक दोन लवंग टाकायच्या. फक्त एवढंच काम आपल्याला करायचं आहे आणि ते जोपर्यंत पेटणार आहे तोपर्यंत आपल्याला माता लक्ष्मीचा कुठलाही एक मंत्र म्हणायचा आहे. अगदी पाच ते दहा मिनिटाचं काम आहे, फार वेळ लागणार नाही, पण आवर्जून दररोज तुम्ही हे करून बघा, याचा सकारात्मक बदल नक्कीच तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर आता महालक्ष्मीचे जे गुरुवार आहे त्या बऱ्याच महिला करतच असतात, पण अजूनही जर तुम्ही केलेले नसतील तर ह्या वर्षी सुरुवात करा. गुरुवारचा जो अनुभव आहे तो तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला स्वतःला माता लक्ष्मीची जी काही पूजा मांडणी आहे ती करावी लागेल, व्रत करावं लागेल आणि मग त्याचा अनुभव तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आवर्जून ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता काही महिला जर समजा प्रेग्नेंट असतील किंवा त्यांचं बाळ अगदी छोटं असेल, त्यांना उपवास करणं शक्य नसेल तरीही त्यांनी पूजा मांडणी करायला हरकत नाही. पूजा मांडणी करून कथा कथेचं वाचन तुम्ही करू शकतात, उपवास करणं शक्य नसेल तर. पण ज्यांना उपवास करणं शक्य आहे त्यांनी आवर्जून उपवास करावा. पण ह्या उपवासाला भगर, खिचडी ह्या गोष्टी चालत नाही, फक्त फलाहार चालतो, दूध चालतं, त्यामुळे ते तुम्ही खाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हे चारही गुरुवार व्रत करू शकतात. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा देखील केली जाते. आता दर पौर्णिमेला तर आपण सत्यनारायण करत असतो, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच, अकरा, एकवीस अशा पद्धतीने देखील सत्यनारायण केले जातात. तशा पद्धतीने जर आपण सत्यनारायण केले तर त्याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे तशा पद्धतीची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा, नक्कीच आपण त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवू. पण तुम्हाला जर ती सत्यनारायण करण्याची जर इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही करा. अशा पद्धतीने जर आपण सत्यनारायण केला तर त्याने देखील आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. अर्थात काय तर आपल्या सगळ्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी हा मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. कारण खास माता लक्ष्मीला हा जो महिना आहे तो समर्पित आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची भरपूर सेवा आपल्याला करायची आहे. दोघांची सेवा जेव्हा आपण एकत्रितरित्या करतो तेव्हा आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दानाला देखील महत्त्व आहे. जर तुम्हाला काही दान करायचं असेल तर शुक्रवारच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करू शकतात. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करू शकतात. त्यातली त्यात महालक्ष्मीचे गुरुवार असल्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं देखील दान करू शकतात. मग ते तुम्ही मंदिरात करू शकतात किंवा एखादी गरजू व्यक्ती आहे तिलाही तुम्ही देऊ शकतात. त्यासोबतच जर आपल्या घरी कोणी सवाष्ण आली, कुमारिका आली तर तिला कधीही रिकाम्या हाती पाठवायचं नाही. तिला फुल न फुलाची पाकळी म्हणून काहीतरी खायला द्यायचं आहे किंवा काहीतरी वस्तू तरी द्यायचीच आहे. त्यासोबतच कमीत कमी दूध का होईना त्यांना प्यायला द्यायचं. लहान मुली असतील तर एक चॉकलेट का होईना त्यांना खायला द्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची सेवा करायची आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये जेव्हा आपण देवी लक्ष्मीची सेवा करतो तेव्हा कुठल्या ना कुठल्या रूपाने ती आपल्या घरी येते आणि आपल्याला आशीर्वादही देते. त्यामुळे यथाशक्ती आपल्याला जे त्यांच्यासाठी करणं शक्य होणार आहे ते आवर्जून करायचं. त्यासोबतच गाय म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गायीची देखील आपल्याला सेवा करायची आहे. गोशाळा असेल तर तिथे तुम्ही हिरवा चारा नेऊन देऊ शकतात. या व्यतिरिक्त चण्याची डाळ, गूळ ह्या गोष्टी देखील गायीसाठी तुम्ही देऊ शकतात. फक्त जिथे कुठे तुम्ही गोशाळेत जाणार आहात तिथे त्यांची परवानगी घ्यायची आणि त्यांच्या सोबतीने त्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारे गायीची सेवा तुम्ही करू शकतात. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे शेतकरी असतील तर त्यांच्या सोबत जाऊन तुम्ही गायीची सेवा करू शकतात. अशा प्रकारे गायीच्या सेवेला देखील गायीच्या सेवेला देखील या महिन्यात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यात देवीची ओटी देखील भरली जाते. ज्यांनी कुणी नवरात्रीत ओटी भरली नसेल किंवा त्यांची इच्छा असेल, आता कोणी भरली असेल तरीही मार्गशीर्ष महिन्यात ओटी भरायची इच्छा असेल तर आवर्जून तुम्ही देवी मातेची ओटी भरू शकतात. ओटी कशी भरावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी दिलेला आहे, तो तुम्ही बघू शकतात आणि तशा पद्धतीने देवी मातेची ओटी भरू शकतात. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे जर मार्गशीर्ष महिना आपण घालवण्याचा प्रयत्न केला किंवा तशा पद्धतीने काही गोष्टींचा समावेश दररोज आपल्या या महिनाभरात केला तर निश्चितच त्याचे सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये दिसून येतील, त्याचा अनुभवही तुम्हाला येईल आणि त्यानंतर तुमच्या बऱ्याचशा समस्या माता लक्ष्मीच्या कृपेने दूर झालेल्या दिसतील. तर स्वामी भक्त हो, आवर्जून ह्या गोष्टींचा समावेश तुमच्या जीवनात करा आणि अनुभव घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयीचे अजून आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, ते बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.